गुरुपौर्णिमेनिमित्त खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीचे दर्शन. कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीचे घेतले दर्शन. साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी समाधीस्थळी आले सुप्रिया सुळे. गुरुपौर्णिमेनिमित्त खासदार सुप्रिया सुळे यांनी कराडच्या प्रीती संगमावरील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन केले. गुरुपौर्णिमेनिमित्ताने दर्शन घेतले. मी गुरुदक्षिणा म्हणून काहीच मागितले नाही, ते मिळतच राहणार. गुरुपौर्णिमेनिमित्त आज यशवंतराव चव्हाण साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी समाधीस्थळी आली असल्याची प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली. यावेळी प्रीती संगम बागेत पूजा सुरू असणाऱ्या श्रीधर स्वामींच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले.
मी दरवर्षी चव्हाण सेंटरच्या अनेक कार्यक्रमांसाठी कराडला येतच असते. खरं तर नियतीच्या मनात काहीतरी दिसतंय, कारण मी खरं तर कराडला काल येणार होते आणि काल कार्यक्रम ठेवला होता महिला मेळाव्याचा, पण आमच्या पालकमंत्र्यांनी काल डी पी डी सीची मीटिंग लावली, त्याच्यामुळे मी यांना विनंती केली की रविवारी आलं तर चालेल, कारण का मेळावाही होईल आणि इकडे दर्शनही होईल. तर बाळासाहेबांनी आणि शिंदे साहेबांनी होकार दिला, त्याबद्दल त्यांचेही दोघांचे मी आभार मानते की आज गुरुपौर्णिमा आणि संघटनेच्या कामासाठी सगळंच एकत्र जोडून आलेलं आहे. त्याच्यामुळे इथे येऊन नतमस्तक होऊन चव्हाण साहेबांचे आशीर्वाद, त्यांनी महाराष्ट्राला दिलेली दिशा, त्यांचे विचार पुढे नेण्याचा एक प्रांजळ प्रयत्न एक संघटना म्हणून पण आणि एक महाराष्ट्रातले आम्ही सगळेच नागरिक एकत्रपणे करत असतो आणि त्याच्यात सातत्य ठेवून आम्ही गेले अनेक वर्ष चव्हाण साहेबांची ही विचारधारा पुढे न्यायचा प्रयत्न करतो. एकतर कोण गुरुदक्षिणासाठी येते हे मला नाही माहिती, पण गुरुकडे आशीर्वाद हा माझ्यासाठी, आपल्यापेक्षा आयुष्यात जे मोठे असतात वयानी पदानी, त्यांचा आशीर्वाद मिळणं हेच माझ्यासाठी एक मोठं भाग्य आहे. त्यामुळे आज इथे येण्याचा जो योग आला आणि त्याच्यामुळे मी इथे येऊन नतमस्तक, आणि मी वर्षातून तीन चार वेळाही येते कराडला आणि इथे नेहमीच भेट देते. मी मागत काही नाही हो, आपण काय मोठ्या लोकांना मागणार, ते जे देणार ते आपल्या पदरात घ्यायचं आणि पुढे जायचं.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.